रामटेक बायपास रोडवरील नागारा तलावात गुरुवारी सकाळी घडलेली घटना संपूर्ण परिसरात खळबळ माजवणारी ठरली आहे. या तलावाच्या काठावर आणि पाण्यात शेकडो मृत मासे तरंगताना आढळून आले असून या प्रकारामुळे पर्यावरणीय संकटाची शक्यता निर्माण झाली आहे. तलावामध्ये आढळलेले मृत मासे पाहून नागरिक तसेच मत्स्य उत्पादन करणारे कंत्राटदार नितीन जितेंद्र पचारे वय वर्ष अठ्ठावीस हे अत्यंत हादरले. मथुरा सागर पाण बरेजा संस्थेच्या मालकीचा हा तलाव संस्थेनं पाच वर्षासाठी नितीन पचारे यांना भाड्यानं दिला होता. या संकुलातील इतर पाच लहान मोठे तलावही त्यांच्या ताब्यात आहे. गुरुवारी सकाळी नितीन पचारे हे नेहमीप्रमाणे तलावावर पोहोचले असता त्यांना हे भीषण दृश्य दिसून आले. शेकडो रोहू, कथला, मुरजल, सिपनस, ग्रासकर प्रजातीचे मासे मृत अवस्थेत तलावात तरंगताना दिसले, तर काही मासे जिवंतही होते. घाबरून त्यांनी तात्काळ त्यांच्या सहकाऱ्यांना व मुलाला घटनास्थळी बोलावले. या घटनेमुळे परिसरामध्ये दुर्गंधी पसरली आहे. या प्रकाराचे नेमके कारण स्पष्ट झाले नसले तरी कंत्राटदार नितीन यांनी काही संभाव्य कारणाची शक्यता व्यक्त केली आहे. त्यांनी सांगितले की कडक उन्हामुळे पाण्यात विषारी वायू तयार होणे किंवा रामटेक शहराचे सांडपाणी तलावात मिसळल्यामुळे पाणी प्रदूषित होणे ही दोन प्रमुख कारणे असू शकतात. मृत माशांपैकी काही नमुने रामटेक येथील पशुवैद्यकीय रुग्णालयात तपासणीसाठी पाठवण्यात येणार असून तपासणीनंतर मृत्यूचं निश्चित कारण स्पष्ट होईल. या घटनेमुळे कंत्राटदाराचं मोठं नुकसान झालं असून त्यांनी शासनाकडे तात्काळ मदतीची मागणी केली. पाण बॅरेज संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर भोयर यांनी या घटनेची माहिती घेतली. त्यांनी स्पष्ट केले की भाडे करारानुसार अशा प्रकारच्या नुकसानीसाठी संस्था जबाबदार नसून कंत्राटदारालाच नुकसान सहन करावे लागेल. तरीही त्यांनी सांगितले की संस्था त्यांच्या सोबत असून शासनाकडून अनुदान मिळवण्यासाठी प्रयत्न करतील. दिवसभर मृत मासे तलावातून बाहेर काढण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू होते. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
या नागारा तलावामध्ये चौदा वर्षापासून मी ठेका करत असताना आजपर्यंत असा घडला नाही. आणि तो आज या दोन दिवस एक कालची परवाच्या रात्रीपासून हे मासे पूर्ण तलावाचे दहा लाख रुपयाच्या वर मासे मरण पावले. कारण असं काही वाटून ज्यांना पाणी भरला भरलेलं आहे ना, पूर्ण हाऊसफुल तलाव आहे. बघा तुम्ही पाणी किती भरलं आहे तलावात. पाणी कमी झालं असता पाण्याची लेवल आणि ग उन्हा उन्हाच्या सपाट्यामध्ये माल मरण पावला असता तर तेवढा काही आपल्याला वाटला नसता.
आता काय मागणी आहे तुमची?
आता शासनाकडून काही अनुदान मिळेल तर याच्यासाठी पहा विचार करा तुम्ही.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.